एकोणवीस एप्रिलला दोन मराठी चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. पहिला आहे my लेक आणि दुसरा चित्रपट आहे राजकारण गेलं मिशीत. या दोन्ही चित्रपटाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन पहिल्या दिवशीचे आपण या व्हिडिओमध्ये जाणूयात. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहिला चित्रपट आहे बघा my लेक. तर या चित्रपटाची पण मार्केटमध्ये तेवढी काही हाईप नाही, प्रेक्षकांना तेवढी काही आतुरता या चित्रपटाविषयी दिसत नाही आहे. बजेट जर पाहायला गेलं तर साडेतीन कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट आहे असे सांगण्यात येत आहे. हे जे आकडे सांगत आहे मी सनशनील या वेबसाईटनुसार सांगत आहे आणि त्यासोबतच सिनेफ्रा या वेबसाईटनुसार सांगत आहे. या दोन्ही ठिकाणी या चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई सहा लाख रुपये झालेली आहे अशी दाखवण्यात येत आहे. पहिल्या दिवशी my लेक या मूवीने सहा लाखांची कमाई जी आहे ती केलेली आहे. आता दुसरा चित्रपट ज्याच्यामध्ये की आपल्याला मकरंद अनासपुरे दिसलेले आहेत, या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं त्याचे नाव आहे राजकारण गेलं मिशीत. तर या चित्रपटाचे बजेट तीन कोटी रुपये आहे आणि या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर या मूवीने पहिल्या दिवशी सिनेफ्रा या वेबसाईटनुसार तीन लाखांची कमाई केलेली आहे. तर हीच कमाई सनशनिल या वेबसाईटनुसार दोन लाखांची झालेली आहे. तीन कोटी बजेट आणि पहिल्या दिवशीची कमाई इतकी कमी झालेली आहे, इतकी लोक आपण विचारही करू शकत नाहीत. याही चित्रपटाची काहीच हाईप मार्केटमध्ये सध्या दिसत नाही आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये रिलीज झालेले दोन्ही चित्रपट बॉक्स ऑफिसवरती फ्लॉप ठरताना जे आहेत ते दिसत आहेत. आता बघूया फायनल कलेक्शन, फायनल फायनल आकडे काय येतात व काय नाही. परंतु सध्या तरी पहिल्या दिवशीच्या कमाईवरून तरी असे चान्स दिसत आहेत की हे दोन्ही चित्रपट तेवढे काही बॉक्स ऑफिस गाजवणारे जे आहेत दिसतच नाहीत की बॉक्स ऑफिस गाजवतील म्हणून. तर तुम्ही या दोन्ही चित्रपटांपैकी कोणता चित्रपट बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.